Solapur जिल्हा बॉडी बिल्डिंग व फिटनेस फेडरेशन व स्वराज डेव्हलपर्स यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पश्चिम Maharashtra स्वराज श्री व जिल्हास्तरीय Solapur श्री स्पर्धा शनिवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. ही स्पर्धा स्वराज डेव्हलपर्स विमानतळ समोर हत्तुरे वस्ती लगतच्या मैदानावर पार पडली. या स्पर्धेत सांगली, Solapur, कोल्हापूर, सातारा येथील खेळाडूंनी सहभाग नोंदवला. स्पर्धेतील विजेत्या खेळाडूंना श्रीमती पद्मिनी विष्णुपंत लोकरे यांच्या स्मरणार्थ रोख पारितोषिके व सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आली. आजच्या युवकांना व्यसनमुक्त करण्यासाठी व त्यांचे शरीर निरोगी राहावे या हेतूने ही बॉडी बिल्डिंग स्पर्धा उपयोगी ठरेल, अशी प्रतिक्रिया स्पर्धेत सहभागी झालेल्या खेळाडूंनी Smart Maharashtra News चॅनलशी बोलताना दिली.
Solapur हे Smart सिटी म्हणून गणलं जातं. त्या अनुषंगाने या ठिकाणी बऱ्याच कार्यक्रम होतात, पण या ठिकाणी पहिल्यांदाच मला वाटतं सालाबादाप्रमाणे या ठिकाणी या आयोजकांनी जे बॉडी बिल्डिंगची स्पर्धा आयोजित केलेली आहे त्याला आपल्या Solapur आत अ, खूप प्रचंड प्रतिसाद आहे आणि आपल्या Solapur आतील सुपुत्र या ठिकाणी पार्टिसिपेट झालेत. नेमकी काय त्यांची प्रतिक्रिया आहे आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. दादा, काय सांगाल, आज एकंदरीत या ठिकाणी बॉडी बिल्डिंग स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि आजच्या तरुणाईने अ, काय प्रेरक तुम्ही संदेश द्याल, काय सांगाल?
माझं नाव सिद्धांत भस्मे. मला आजच्या पिढीला हेच सांगायचं आहे की instead of getting addicted to all drugs, दारू वगैरेला सगळे ते डबे घेण्यापेक्षा प्रोटीनचे डबे घेऊन थोडी बॉडी वगैरे करून तुमचं लक्ष ह्या साईडला विचलित करा, त्या साईडला जाऊ नका.
हा सर नमस्कार, मी गणेश जाधव, वी फिटनेसमध्ये वर्कआउट करतो चौपाडमध्ये. तर आज या अ, स्पर्धेच्या माध्यमातून सांगू इच्छितो की फिटनेस आपल्याला कोरोनाने सांगून दिलेलं आहे की कोरोनाच्या वेळेस फिटनेस किती महत्त्वाचा होता आणि आजच्या काळामध्ये फिटनेसला एवढं महत्त्व आहे की आज तुमच्याकडं ज्यावेळेस तुम्ही I C यूमध्ये ॲडमिट असाल त्यावेळेस त्या ते बिल बघून किंवा आणि जिमची फी असे जर कंपॅरिझन केलं तर तुम्हाला जिमची फी आजच्या ह्या घडीला खूप परवडणारी आहे. तरी सर्व मी तरुणांना एकच सांगू इच्छितो की फिटनेसकडे लक्ष द्या की बाबा तुम्ही त्या म्हणजे स्पर्धेतच उतरायला असं पाहिजे असं काय नाही की बाबा तुम्ही स्वतःच्या फिटनेसकडे लक्ष देऊन की हे तुमची काय वाटचाल असेल ते पुढं अ, अशीच चालू राहू द्या. आणि आम्हाला हे माध्यमातून बॉडी बिल्डिंग स्पर्धेमध्ये सहभागी होता आले ते खूप खूप धन्यवाद. आणि सरांनी पण आम्हाला एक अ, Solapur अ, सुपुत्र या नात्याने बोलून आणि आम्हाला बोलायची संधी दिली, त्या त्यावर खूप खूप धन्यवाद त्यांचे.
सदरची स्पर्धा यशस्वी करण्यासाठी फेडरेशनचे अध्यक्ष संतोष पवार, सेक्रेटरी विशाल गायकवाड, उद्योजक विलास लोकरे, अनिल जाधव, रवींद्र पाटील, शशिकांत अक्कळवाडी, संजय हिरेमठ, अविनाश गंजे, आतिश शिंदे, अनवर शेख यांनी मोलाचे योगदान दिले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.